नमस्कार. आज आपण श्रावण सोमवारबद्दल बोलणार आहोत. एका विशेष माहितीच्या आधारावर श्रावण सोमवार, शिवपूजेचे गुपित, विधी आणि महत्त्व.
हा.
यातले काही रंजक पैलू, पद्धती आणि त्याचा नेमका अर्थ काय हे समजून घेऊया.
नक्कीच.
तर अ, पहिला प्रश्न मनात येतो की अ, श्रावण महिना आणि त्यातही सोमवार हा शंकरासाठी एवढा खास का मानला जातो?
हो, बरोबर.
तर याची मुळं थेट जोडलेली दिसतात ती समुद्रमंथनाच्या कथेशी.
हा, ते हलाहल विष.
अगदी. जेव्हा शंकराने सृष्टी वाचवण्यासाठी ते विनाशकारी विष घेतलं होतं, प्राशन केलं होतं.
हो हो आणि म्हणूनच कदाचित त्याला शांत करण्यासाठी जलाभिषेकाचं महत्त्व आलं असावं.
अच्छा, हा संबंध आहे तर.
हो.
आणि म्हणूनच असं म्हणतात की या काळात शिव लवकर प्रसन्न होतात.
म्हणजे पूजा लवकर पोचते असं म्हणायचं का?
हं, तसं म्हणता येईल. म्हणजे या माहितीनुसार श्रावणात केलेले मंत्रोच्चार, जप किंवा कोणतीही शिवसेवा ती अधिक प्रभावी ठरते, तिचं फळ जास्त मिळतं.
हम्म.
म्हणजे ही केवळ एक कथा नाही, तर त्याचा थेट परिणाम पूजेवर दिसतो. आणि यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शिव म्हणजे फक्त देव नाही.
बरोबर.
शिव म्हणजे शांतता, पूर्णता, एक प्रकारचा मोकळेपणा. शिवलिंगाला तर ब्रह्मांडाचं प्रतीक मानलंय.
हो.
मग या काळातली पूजा म्हणजे काय? तर आपल्या आत असलेला अहंकार, राग, लोभ या सगळ्यांना शांत करण्याची, त्यांना शुद्ध करण्याची संधी.
हां. अगदी. आणि शुद्धीकरणाची प्रक्रिया विधींमधून कशी करायची तेही सांगितले.
जसं की?
जसं की शिवलिंगावर पाणी घालणं, शुद्ध पाणी किंवा शक्य असेल तर गंगेचं पाणी.
हां.
मग पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं मिश्रण अर्पण करणं.
पंचामृत याचं काही विशेष महत्त्व?
हे पंचामृत म्हणजे फक्त पाच वस्तू नाहीयेत. कदाचित ते पंचमहाभूतांचं प्रतीक असावं किंवा आपल्या पाच इंद्रियांचं प्रतीक मानून ते शुद्धीसाठी वापरत असावेत.
अच्छा. आणि ते तीन पानांचं बेलपत्र, त्याचं काय?
हो, ते महत्वाचं. ते ओम नमः शिवाय म्हणत व्हायचं. अर्थ नक्कीच असणार.
हो. आणि मग धूप, दीप लावणं, मंत्रांचा जप करणं हे सगळं पूजेत येतच.
बरं, मग या सगळ्याचा नेमका परिणाम काय? म्हणजे काय मिळतं या व्रताने आणि पूजेने?
असं म्हणतात की श्रद्धेने जर हे सगळं केलं तर शंकराची कृपा मिळते.
म्हणजे अडचणी दूर होतात.
हो, आयुष्यातले अडथळे दूर व्हायला मदत होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनात शांतता येते, एक सकारात्मकता येते.
हम्म. कुटुंबासाठी पण चांगलं असतं म्हणतात.
हो, कुटुंबात प्रेम, एकोपा वाढतो, आर्थिक स्थैर्य यायलाही मदत होते, असं अनेकांचं म्हणणं आहे, अनुभव आहे.
आणि अविवाहितांसाठी पण उल्लेख आहे यात की त्यांना योग्य जोडीदार मिळायला मदत होते.
हो, तसा उल्लेख आहे.
पण हे कसं घडतं? म्हणजे हा फक्त श्रद्धेचा भाग आहे की की या व्रतामुळे आपल्यात काही बदल होतो ज्यामुळे नाती सुधारतात, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बरोबर, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. ही माहिती श्रावण सोमवारला फक्त एक धार्मिक विधी म्हणून नाही बघत, तर याला आत्मपरीक्षण, संयम आणि शिवभक्ती वाढवण्याचा काळ म्हणून महत्त्व दिलंय.
तर
कोणतीही पूजा किंवा व्रत हे फक्त वरवरचं कर्मकांड नसावं.
हां.
ते जर मनापासून केलं, निस्वार्थ भावनेनं केलं, तरच त्याचा खोलवर परिणाम होतो. ते जास्त अर्थपूर्ण ठरतं.
अगदी. म्हणजे शेवटी सार हेच आहे की जो भक्त खऱ्या भावनेनं मनापासून शिवाची पूजा करतो, त्याचं जीवन अधिक चांगलं, मंगलमय होतं असं मानलं जातं.
हं.
ही केवळ इच्छा पूर्ण होण्याची गोष्ट नाहीये.
नाही, त्याहून अधिक आहे. हे आंतरिक समाधानाची, शांततेची बाब आहे.
बरोबर.
आणि हा जो आत्मशुद्धीचा मुद्दा आहे ना, तो मला एका वेगळ्या विचाराकडे घेऊन जातो.
हं.
या माहितीत अहंकार, राग, लोभ यांच्या शुद्धीकरणाचा उल्लेख आहे.
हो आहे.
मग विचार करा, केवळ ठरलेले विधी करण्यासोबतच जर आपण जाणीवपूर्वक आपल्या या आंतरिक गोष्टींवर लक्ष दिलं, आपल्या वागण्यावर, विचारांवर, आणि अर्थपूर्ण होऊ शकेल, नाही का?
हां.
हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.